Hi, hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आम्ही दोघी चाललो आहे थोडी राखीची शॉपिंग करायला, मी आणि माझी मुलगी वृद्धी. तर आम्ही तिथून खूपच लेट झाला होता आम्हाला, तर आम्ही डायरेक्ट मी शूट घेतलेला आहे मेहंदीचा. तिच्या हातावरती मी मेहंदी काढते आणि माझ्या हातावरही काढायचं आहे. मलाही खूप आवडते आणि तिला माझ्याकडून काढून घ्यायला आवडते. तिला स्वतःला अशी नाही येत अजून काढता, पण ती माझ्याकडूनच काढून घेते. तिला माहिती आहे मम्मी काढणार आहे, मग माझ्या हातावर पण पाहिजे. आणि मला खूप आवडते मेहंदी काढायला, त्याच्यामुळे मी स्वतःही काढते आणि तिच्या हातावरही काढते. तो आम्ही प्रत्येक सणाला आम्ही काढतोच मेहंदी, कारण आवड आहे. आणि आवड जोपर्यंत आपल्यामध्ये एखाद्या गोष्टीची आवड हो नसते तोपर्यंत आपल्या मुलांमध्ये ती येत नाही. हे मी खूप वेळा नोटीस केले. त्यामुळे मला मी काही जर करत असले तर वृद्धीला आवड होते निर्माण, की बाबा हे आपण करायला पाहिजे, मम्मी करते असं, मग आपण पण असंच करूया. तर तिला आता आता मेहंदी हातावर काढलेली आवडते. आता ती थोड्या दिवसानं शिकेल, जसं जसं तिला तिचा हात बसेल तर ती शिकेल ती काढायला पण. सो अशी होती आमची छोटीशी मस्त अशी रांगोळी. आणि मी दोन दिवसाचा व्लॉग हा एकत्रच घेतला आहे, रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीचा आणि रक्षाबंधनचा, कारण त्या दिवशी शूट घेतला होता बट एडिट करायला वेळ नव्हता आणि जास्त काही मी शूट घेतला नव्हता, कारण मी जराशी कामात होती. सो जास्त मोठा मी व्लॉग पण घेतला नाही त्या दिवशी, शॉर्टच घेतला होता. आणि बरंचसं अजून व्हिडिओ टाकायचे होते, मी काय टाकले नाहीत, शायद पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल, बघूया. सो आणि तुम्ही मागचे व्हिडिओज माझे बघितले, त्याच्यावरती छान असा रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल thank you so much. आणि चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी मी सकाळी बनवलं होतं पुरी भाजी, पुरी बटाट्याची भाजी आणि खीर बनवली होती आणि होता डाळ भात. सो आजचा हा मेनू होता माझा खीरपुरीचा. तर माझं सर्व काम झालेलं आहे, आता तयार होते, कारण राखी बांधायला जायचं आहे मला पण आणि वृद्धीला पण. <clears throat> म्हणजे माझा भाऊ घरी येणार आहे एक, आणि बाकीचे तीन आहेत जे माझे नंदेचे दीर आहेत दोन, त्या दोघांना मी राखी बांधते आणि माझ्या नंदेला पण मी राखी बांधते. तर असे चार जण आहेत जे माझे भाऊ. तर दरवर्षी मी चौघांनाच राखी बांधते.
म्हणजे त्यांना बहीण नाही आहे, म्हणजे आता माझ्या नंदेला दोन दीर आहेत, तर त्यांची बहीण म्हणजे नव नाही आहेच त्यांना बहीण. सो माझं लग्न झाल्यापासून मी त्या दोघांना तिघांनाही मीच राखी बांधते आणि वृद्धी बांधते. वृद्धी जैनेशला एक बांधेल आणि माझ्या नंदेची दोन मुलं आहेत त्या दोघांना एक बांधेल, असे ती तिघांना बांधते आणि मी चार जणांना बांधते. तर असं सगळ्यांचं आमचं जे आहे रक्षाबंधन स्पेशल फोटोज ते तुम्हाला सगळे पुढे बघायला भेटतील. तर मी हिला तयार करून पहिले पाठवते, म्हणजे मला तयार व्हायला, कारण मुली असल्या की आपलं असंच असतं की मुली पहिल्या व्यवस्थित रेडी झाल्या पाहिजेत, नंतर ना आपलं. आणि माझं नेहमीच असंच असतं की पहिले मी वृद्धीला रेडी करणार, नंतर ना मी करणार, कारण ती जर व्यवस्थित नीट रेडी नाही झाली तर ते मला बिलकुल पटत नाही. म्हणजे आणि मी आज मी रक्षाबंधनला साडी आता लास्ट इयरपासून नाही घालत, कारण कामं असतात घरात खूप आणि साडी ते घाईघाईमध्ये साडी घालायची आणि ते कसं पण कुठे पण काय पण करायचं ते मला आवडत नाही. मला एकदम घातली तर परफेक्ट साडी, परफेक्ट मेकअप लागतो, त्यामुळे मी साडी घातली नाही. आणि हा जो ड्रेस आहे जो मी मीशोवरून घेतला होता, थ्री फिफ्टीचा ड्रेस आहे हा, आजच्या दिवसासाठीच घेतला होता आणि ह्याची ऑर्डर पण काल रात्रीच आली. आणि काल संध्याकाळी मी राखीसोबत मी ड्रेसही शोधत होती, म्हणजे असा वेगळा असा रक्षाबंधनसाठी मला, बट मला काही भेटला नाही. आणि जस्ट घरी यायला निघणारच तेव्हा मला कॉल आला की माझी ऑर्डर आली म्हणून, आणि लगेच मी लवकरच घरी आली. आणि घेता येता येता मी <laughs> जे ज हे असतात ना आपले फुलवाले, त्यांना मी गजऱ्याची ऑर्डर देऊन आली होती. माझ्या लक्षातच नाही ॲक्च्युली घ घरी म्हणजे इथं माझा कुरिअरवाला थांबला होता म्हणून मी गजरे काही घेतलेच नाही, तशीच घरी आली. मला घरी आल्यावर आठवलं, अरे मी विसरली आणि मी ऑर्डर दिली होती ते तसेच राहिलं. आणि हे आहे रक्षाबंधनचं ताट, हळदी कुंकू, राखी, मिठाई आहे ह्याच्यामध्ये, अक्षता घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये मी अक्षता बनवलेल्या आहेत. असे साधे तांदूळ नाही घेतलेत, कारण आपण ते साधे तांदूळ आणि अक्षता ह्या दोन्हींचा फरक असतो. आपण डोक्यावर टाकण्यासाठी ह्या अक्षताच घ्यायच्या असतात. सो मी त्या हळदी कुंकू टाकून त्याच्यामध्ये त्याच्या अक्षता बनवलेल्या आहेत. आणि आता मी बनवते साबुदाणा आणि बटाट्याची खिचडी, सॉरी शेंगदाणे आणि बटाट्याची खिचडी बनवते. नॉर्मल आपली बॉईल बटाटे आणि शेंगदाणे करतो ना तशी, कारण आज सॅटरडे आहे तर माझ्या हसबंडचा उपवास असतो. तर बाय the way माझा ड्रेस कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. कालच मी न्यू घेतलेला आहे स्पेशली रक्षाबंधनसाठी.
आणि आमचा व्लॉग कसा वाटला ते पण नक्की सांगा. तुम्ही अशी खिचडी बनवता का, तुमच्याकडे बनवतात का असे नक्की सांगा मला कमेंट करून. आणि मी कशी दिसते ते पण सांगा. तर हा आहे माझा भाऊ, माझ्या नंतरचा, माझ्या आधी मोठी बहीण आहे, त्यानंतर मी आहे, त्याच्यानंतर हा आहे तीन नंबर आणि चार नंबर आणि पाच नंबर. अजून माझ्या त्यानंतर ना दोन बहिणी आहेत, तर त्या तुम्ही बघितल्याच असतील व्हिडिओमध्ये. आणि माझी वहिनी आहे, तर माझ्या वहिनीचा आता चालू आहे आठवा महिना, तरी पण ती माझ्यासाठी आली, पाच माळे चढून वरती आली होती. आठवा महिना चालू होता तरी पण. So thank you so much दोघांसाठी पण. आणि ही आहे माझी नणंद, माझे हसबंड. नंदेच्या घरी केलेलं आहे हे रक्षाबंधन, तिथे केलेलं आहे कारण वृद्धी तिकडे गेली होती, तर तिकडे जैनेशला पण राखी बांधली तिने. आणि हे बघा जैनेशला ओवाळते मस्त, तो तिच्या पाया वगैरे पडतो, तिला चारतो, नाहीतर दोघे खूप मस्ती करतात. आणि अशी किती मस्त देवासारखी आणि छान रक्षाबंधन करून घेतात, किती मस्त वाटतात ना. तर हे आहेत वृद्धीचे तीन भाऊ, एक आहे मोठा भाऊ आणि हे दोन छोटे भाऊ. पण खूप खूप अशी मस्ती करते या दोघांसोबत पण, ती खूप मारते दोघांना पण, मोठी म्हणून मस्त हातसाफ करून घेते. जेव्हा राग येतो ना मग कोणाला सोडत नाही, ती सगळ्यांना मारत राहते. आणि हा आहे मोठा भाऊ तिचा, माझ्या नंदेचा हा मोठा मुलगा. सो असं आहे आमचं सेलिब्रेशन. आता ह्याच्यानंतर ना संध्याकाळी ऑलमोस्ट हे दुपारचं शूट आहे आणि संध्याकाळी मग मी माझ्या भावांना पुन्हा आली राखी बांधायला, कारण दोघेजण कामाला गेले होते, एकच जण घरी होता. तर हे आहे हा मोठा भाऊ आहे मधला रेड, आणि बाजूचा त्याच्या व्हाईट कलरचा सेकंड नंबर आणि हा थर्ड नंबर. आणि ही आहे त्यांची पूर्ण फॅमिली माझ्या नंदेची. तर हे दोन भाऊ आणि ते दोघे जण असतात आणि दोन मुलं, हे दोन माझे भाचे. तर मी ह्या सगळ्यांना राखी बांधते. तर असे आहेत माझे चार भाऊ आणि आम्ही दोघींनी पण फोटो काढले जरा. सो असाच होता आमचा हा ब्लॉग. आवडला तर लाईक करा. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.